नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोदखुर्द येथे बांधकाम कामगारांना सुरक्षा संचाचं वाटप शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश पवार यांच्या हस्ते सुरक्षा संचाच्या पेटीचं वाटप करण्यात आलं. महाराष्ट्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संचाच्या पेटीचं वाटप करण्यात येते. यामध्ये अनेक उपयोगी वस्तूंचा देखील समावेश असतो. बुधवार रोजी वडोदखुर्द परिसरातील पेट्यांचं वाटप शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र ठोंबरे, जावेद खान, प्रवीण एखंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक तुपे, रामदास दुधे, प्रफुल्ल शिंदे, आकाश पांडेजी, विठ्ठल खाकरे, गणपत गाडेकर, पांडुरंग तायडे, रामू तुपे, काकाजी गाडेकर, भिकन मंदाडे, अरुण खाकरे, अमोल मंदाडे, तुळशीराम गाडेकर, राजू मंदाडे, प्रकाश खाकरे, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. PJ मराठी न्यूज प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.